नमस्कार, सध्या आपण शनी महाराजांचं राशी परिवर्तन आणि बारा राशींवरती होणारा परिणाम याबद्दलचे व्हिडिओज बघत आहोत. आजची जी रास आहे ती रास आहे सिंह रास. सिंह रास जी आहे ती उग्र रास मानली जाते. ह्या राशीचा स्वामी जो आहे तो सूर्य आहे. अग्नितत्वाची ही रास आहे. सिंह राशीच्या लोकांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ही लोक आत्मविश्वासाने भरलेली असतात, प्रखर असतात, तेज असतात, पण त्याचबरोबर थोडा गर्व आणि अहंकार देखील या राशीमध्ये पाहायला मिळतो. सिंह राशीच्या बाबतीत राशी परिवर्तनाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर शनी महाराज सध्या सिंह राशीच्या आठव्या स्थानामध्ये आलेले आहेत. जेव्हा शनी महाराज कोणत्या राशीच्या आठव्या किंवा चौथ्या स्थानामध्ये येत असतात तेव्हा तिथे छोटी पनवती किंवा ढय्या आपण ज्याला म्हणतो शनी महाराजांची, ती सुरू होत असते. ही अडीच वर्षाची असते. इथून पुढची अडीच वर्ष सिंह राशीला जे आहे ते शनी महाराजांची ढय्या असणार आहे. या अडीच वर्षामध्ये सिंह राशीच्या लोकांनी कोणती काळजी घ्यायला हवी, त्यांनी उपाययोजना काय करायला हव्यात हे आपण बघूयात. आठवं घर जे आहे ते आकस्मिक धनलाभ, त्याचबरोबर एखादा असाध्य आजार, पोटाचा आजार याचं मानलं जातं. तुमची बरीचशी आर्थिक हितसंबंधांची कामं देखील अडक अडकतात अशा वेळेस. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की सिंह राशीच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर शिक्षणाच्या बाबतीत देखील जी मुलं शिकत आहेत किंवा उच्च शिक्षणाचा प्रयत्न करत आहेत, इथे तुम्हाला थोडासा त्रास जो आहे तो सहन करावा लागू शकतो. तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. नोकरीच्या ठिकाणी तुम्हाला अडचणी येऊ शकतात. अशा वेळेस सिंह राशीच्या लोकांनी शनी महाराजांना अभिप्रेत असलेलं कर्म जर केलं तर त्यांना त्रास कमी होईल. तर तुम्हाला काय करायचं, तर आत्मविश्वासावरती कमतरता येऊ शकते म्हणून तुम्ही सूर्याची उपासना करायला हवी, कारण तुमच्या राशीचा स्वामी जो आहे तो सूर्य आहे. सूर्याची उपासना म्हणजे सूर्याला तुम्ही जल अर्पण करू शकता, सूर्याचा बीजमंत्र म्हणू शकता. दुसरी महत्वाची गोष्ट, आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही म्हणायला हवं. हे अडीच वर्ष तुम्हाला प्रॅक्टिकली राहूनच काम करायचं आहे. मग ते शिक्षण असो, जॉब असो, व्यवसाय असो, वैवाहिक आयुष्य असो किंवा आजारपणाच्या बाबतीत देखील तुम्हाला बरीचशी काळजी जी आहे ती घ्यावी लागेल, विशेषतः पोटाची, कारण आठवं घर जे आहे ते त्याच्याशी रिलेटेड आहे. आता आपण बघितलं तर उपाययोजनेच्या बाबतीमध्ये बघू. शनी महाराजांची जेव्हा ढय्या चालू असते तर सर्वात आधी हनुमानाची उपासना करणं जे आहे ते खूपच महत्वाचं आहे. शनी महाराजांचा वाईट प्रभाव टाळण्यासाठी आपण हनुमानाची उपासना अनेकांना सांगत असतो, जी प्रभावी आहे. हनुमान चालीसा असेल, मारुती स्तोत्र असेल, हे तुम्हाला दररोज म्हणायचं आहे नित्य नियमाने. शनिवारी हनुमान मंदिरामध्ये तुम्ही जाऊन दर्शन घेणं गरजेचं आहे. तिथे तुम्ही हनुमान चालीसा जाऊन म्हणू शकता, मारुती स्तोत्र जाऊन म्हणू शकता. महादेवाची उपासना तुम्ही करायची आहे. ओम सोमाय नामाचा जप तुम्ही करू शकता, कारण की मानसिकतेवरती हे अडीच वर्ष परिणाम करू शकतात. मागे सांगितल्याप्रमाणे आदित्य हृदय स्तोत्र तुम्ही म्हणायला हवं.
त्याच प्रकारे सूर्याला जल जल अर्पण करायला हवं. कुलदेवतेची उपासना सुद्धा तुम्हाला करायची आहे, कारण हे अडीच वर्ष तुम्हाला म्हणावे तितके चांगले जाणार नाहीयेत. सूर्य प्रभावित रास असल्यामुळे थोडा गर्व आणि अहंकार जो आहे तो तुम्हाला अजून त्रासामध्ये टाकू शकतो, अजून अडचणी निर्माण करू शकतो. त्याच्यामुळे ह्या गोष्टीवरती देखील तुम्हाला काम करायचं आहे. नकारात्मक लोकांच्या जवळ तुम्ही जायचं नाहीये, त्यांना तुमच्या सोबत घ्यायचं नाहीये. त्याचं कारण असं आहे की हे अडीच वर्ष तुमच्यासाठी कठीण असतील आणि त्या लोकांमुळे तुमच्या अजून अडचणी वाढू शकतात. तर पुढची रास जी आहे ती कन्या असेल. सिंह राशीच्या लोकांनी कोणती काळजी घ्यायला हवी हे आपण आताच सांगितलंय. पुढची रास कन्या आहे. तोपर्यंत हे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.